जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, मराठी वर्षातील शेवटचा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमेला होलिका प्रदीपन झाल्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धुळवडीचे दिवस म्हटले जातात. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखले जाते. होळीच्या दिवशी धडाडून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन केले जाते. होळी पेटल्यानंतर झालेली राख त्वचेसाठी उपयोगी असल्याचे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. तसेच शरद ऋतूनंतर सुरू होणाऱ्या वसंत ऋतूसाठी आपले शरीर तयार व्हावे यासाठीही होळी महत्त्वाची ठरते. धुळवडीला रंगांनी खेळणे, मोठमोठ्याने गाणी म्हणणे, उचण याचा आपल्या शरीराला आणि मनाला उपयोग होत असतो असे सांगितले जाते. होलिका प्रदीपन चोवीस मार्च दोन हजार चोवीस, फाल्गुन पौर्णिमा प्रारंभ चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून चौपन्न मिनिटे. फाल्गुन पौर्णिमा समाप्ती पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटे. भारतीय संस्कृतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पौर्णिमा तिथी असून होलिका प्रदीपन पूजाविधी चोवीस मार्च दोन हजार चोवीस प्रदोष काळानंतर करण्यात येईल असे सांगितले जात आहे. होलिका प्रदीपन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ्य देण्यात येते. एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंबी यांची आहुती देण्यात येते. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. कोणत्या गोष्टी आवर्जून पाळाव्यात? होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते अशी मान्यता असल्याचे म्हटले जाते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता प्रचलित आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.